अरे काय काय घेऊन आला?
Amazon बेसिक्सचा आपला लास्ट व्हिडिओ आपण केलेला, बऱ्याच लोकांना आवडला, मग थोडासा विचार केला की पार्ट 2 करूया तसा.
हा, यावेळेला कुठले प्रॉडक्ट्स आणलेत?
दाखवतो आता एक एक मस्तपैकी.
हा, चांगले आहेत का पण?
मग आता तुम्ही रेट करा.
मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं, श्रीकांत घेऊन येतो आणि मी म्हणतो की नाही, तुमच्यासाठी चांगले प्रॉडक्ट्स पाहिजे. तर बघूया आता तुमच्या समोरच रिव्हील होतील प्रॉडक्ट्स आणि कळेल की चांगले आहेत का नाही, आणि मी रेटिंग देईन 10 पैकी मला काय वाटतं या प्रॉडक्टचं. चलो let see, श्रीकांतने यावेळेला काय दिवे लावलेले आहेत.
छोट्या छोट्या गोष्टींपासून चालू करू आधी.
ऑलराईट, हा
आता हे बॅचलर्ससाठी, बॅचलर्स नाही ॲक्च्युली सगळ्यांसाठीच.
अच्छा, काय आहे हे?
आता हे कसे कसे ऑर्डर केलेत मी, की मी काही यूज करेल असे प्रोडक्ट्स मी ऑर्डर केले की <laughs>
पण माहिती आहे काय करतो हा? हा इथं एकटा राहतो, त्याला जे घरात प्रॉडक्ट्स पाहिजे असतात ना ते तो बाय करतो. तो आम्हाला सांगतो की सर व्हिडिओ करायचा आहे म्हणून तुम्ही हे बाय करा, आणि मग घरी घेऊन जातो.
पण मला एक पण ठेवून नाही देत तुम्ही.
ठेवून देत नाही म्हणे. काय आदित्य तोच म्हटला, आदित्य म्हटला मला. हा हा, दाखव दाखव त्याला, दाखव. हा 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 हा.
हुंडा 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 जोरात घेणार.
अरे पण <laughs>
ओ बर, हे आहे हेअर ड्रायर, बरोबर?
हां, येस.
ओके, चांगली क्वालिटी तर चांगली वाटते, म्हणजे कलर थोडा वेगळा असता तर चांगलं झालं असतं, पण
आता ती Amazonची थीमच आहे ना, ब्लॅक आणि व्हाईट त्यांची, त्यामुळे ते कलर्स नाहीत त्याचे.
हा हा गुड क्वालिटी दो. कितीच आहे हा?
तुम्ही गेस करा कितीचा असेल.
1200, 1200, 1250चा असेल, कारण की फिलिप्सचे वगैरे असतात ते 1500, 1800 वगैरे असतात. Amazon basic generally value for money असतं, पण याची क्वालिटी चांगली आहे म्हणून 1100, 1200.
450चा आहे तो.
काय काय 450च आहे, पण दोनच नाही, एक ऑफ आहे,
येस. <laughs> दोन स्विचेस आहेत, मध्ये ऑफ आहे तो, समोर ऑफ आहे.
लो हीट आणि हाय हीट.
लो हीट आणि हाय हीट, हां असे दोन आहेत.
ओके, टेस्ट करायचं, बघूया, टेस्ट करूया.
करू शकतो.
ऐका, ओ वन
मला तर थोडंसं बस.
गुड क्वालिटी. मेन म्हणजे प्राइस 450, this is good. म्हणजे व्हॅल्यू फॉर मनीच्या बाबतीत मी डेफिनेटली म्हणेन this is a good product. जर का तुम्हाला बजेट टाईट वगैरे असेल, तुम्हाला एक हेअर ड्रायर घ्यायचा असेल, डेफिनेटली Amazon बेसिक्सचा तुम्ही हा बघू शकता. 450 रुपयाला आहे. Wow. So I say 8.5 out of 10.
चांगला बेंचमार्क सेट.
हा, 8.5, 8.5 out of 10. Next बघूया काय.
नेक्स्ट छोटीशी वस्तू आहे ही, पण चांगली उपयोगीची.
छोटीशी बर काय डिजिटल लगेज स्केल. अरे आपलं इथं भरपूर ट्रॅव्हल करतो, इथे लोक 30 किलोच्या वरती घेऊन जातात. आमचा आतिश माहिती आहे ना, नुसतं बॅगेत भरून घेऊन जातो. आता चाललाय इटलीला तो, कुठल्या तरी तुझ्या बरोबर चाललाय ना? हा, हे दोघं चाललेत इटलीला, तर ते भरून भरून, तर त्यांच्यासाठी हे आहे डिजिटल वेईंग स्केल आहे आणि तुम्हाला बॅग वगैरे वे करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता हे टेबल डिजिटल आहे, हे बघा. Let me C, ह्याचं वजन किती असेल?
गेस करा
हो, इथं सुद्धा गेस करायला लागणार नाही का खरं? माझ्या हिशोबाने एक 7-1 किलो असेल बरं का. 5.17.
सर, मारा 2 सेट मारून घ्या इथेच. <laughs>
मारून घेतो इथं.
हां, 5.17 kgs आहे याचं भाव वजन. तर इसेन्शियली तुम्ही बॅगा वगैरे किंवा कुठलीही गोष्ट, बॅगच नाही, कुठलीही गोष्ट वजन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि डिजिटल स्केल आहे, पोर्टेबल सुद्धा आहे. Very nice, I really like it. ह्याची किंमत किती असेल बरं? माझ्या हिशोबाने 700-800,
हां, म्हणजे तेवढाच आहे, 490 रुपयाचं.
490, म्हणजे 500च्या खाली आहे. I think again 500च्या खाली, बॅटरी ऑपरेटेड आहे.
बॅटरी, हां, तो
सो आणि किती जास्तीत जास्त किती वजन?
50 किलो, 50 kg पर्यंत.
50 किलोपर्यंत ह्याचं टोटल कपॅसिटी आहे. सो अगेन मी ह्याला म्हणेन 7.5. So 7.5 is the thing. Again good value for money product. All right, next.
सगळे प्रोडक्ट जे मागवलेत मी जनरली 1000च्या आतमध्येच ठेवलेत.
अच्छा, म्हणजे सगळ्यांना ते they can use it. Okay, all right, this is one, this दोन झाले. तिसरं
शेवटचे दोन मस्त आहेत, त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा थांबा बरं का.
काय आहे? Travel kettle. Shrikant, हे तर तू तुझ्यासाठीच गेमाड एक नंबरचा वर बघूया. बरं, हे झाकण आहे, नाईस, गुड ग्लास झाकण. पण हे काय आहे? ओ ओ, सगळ्या बॅचलर्सना, बॅचलर्स यांनी किचनमध्ये सुद्धा ह्याचा खूप फायदा होईल. मल्टीपर्पज हे बेसिकली केटल आहे, म्हणजे तुम्हाला पाणी गरम करायचे ते करू शकता, दूध, पाणी, मॅगी वगैरे बनवायची, अजून काही सुद्धा भात वगैरे बनवायचे तो सुद्धा तुम्ही याच्यात बनवू शकता. आणि एग्स जर का बॉईल करायचे त्याच्यासाठी सुद्धा हे बघा, 1 2 3 4 5 6, 6 एग सुद्धा बॉईल करू शकता. Not bad at all. म्हणजे नॉर्मल केटल असते बघा, काचेची केटल किंवा नॉर्मल स्टीलची सुद्धा केटल असते, त्याच्यामध्ये फक्त पाणी गरम करू शकता, बाकी काही नाही. पण ह्याच्यामध्ये तुम्ही लिटरली तुमची मॅगी वगैरे बनवायची आहे, तुम्हाला एग बॉईल करायचं आहे, पाणी गरम करायचंय, भाज्या उकडायच्या, बऱ्याच गोष्टी करू शकता.
भाज्या वगैरे उकडायच्या असतील तर ते सुद्धा करू शकता.
आणि हे स्टीलचं आहे, 2000 वॉटचं आहे ना?
हां, 2000 वॉटचं आहे, स्टेनलेस steel आहे.
Oh, I love this, I really like it.
तिथे नॉब आहे, मग तुम्ही तिथे टेम्परेचर सुद्धा लो, मीडियम आणि हाय करू शकता.
कमी जास्त, कमी जास्त करू शकतो. ओ नाईस.
1.5 लिटरची कॅपॅसिटी आहे, 1.5 लिटरची.
1.5 लिटर, 1.5 लिटरची कपॅसिटी आहे. Excellent, good quality. हे तुम्ही definitely not go wrong with it. पण हे थोडं माझ्या हिशोबाने महाग असेल, 1500 1800, 1800, 1500 1800 पर्यंत अगेन असेल माझ्या हिशोबाने.
म्हणजे क्वालिटी Amazon बेसिक्सनी मला वाटतं हे चांगलं केलंय की आता ठीक आहे, हे रिपर्पजच असतील, त्यांचे रिब्रँडेड असतील, पण त्यांनी क्वालिटीच्या हिशोबाने किंमत बऱ्यापैकी चांगली ठेवलेली आहे.
हां
आता हे इन जनरल 1000-1200 पर्यंत मिळत असेल, पण यांनी 850 पर्यंत घेतलेलं आहे मी.
याची हां 850. नाही, ते जे केटल मिळते तीच 800-900ला मिळते. ती केटल जी आहे ती पाण्याची केटल बॉइलिंगची, म्हणून मी ही 1500 1800 वगैरे म्हटलं, पण 850 is wow.
हां, बरोबर, ती फक्त बॉइलिंगची. हां,
ह्याला सुद्धा मी डेफिनेटली 8.5 देईल किंवा even 9 for that matter. 850ला this is excellent, excellent. Handle बिंडल आहे, सगळं काही. So oh, I love it. Yes, so this is recommended. Thumbs up.
मला एकतर मेसचं आवडत नाही, परत PGवरती काय बनवायला जमत नाही, आणि तो म्हणतो की तुम्ही गॅस यूज करू नका किंवा जो आपला इलेक्ट्रिक गॅस आहे तो पण यूज करायला जमणार नाही, मग त्याच्यासाठी हे एकदम perfect.
नाही त्या बरोबर, हां हां. So yes, हे असं आहे. बरं, जे काय प्रॉडक्ट्स तुम्हाला सांगतोय सगळ्याचे लिंक्स खाली दिलेले आहेत, नक्की जाऊन बघा, you can check that out. बरं, आता पुढचं.
आता पुढचा लास्ट व्हिडिओमध्ये साऊंड बार खूप लोकांना आवडलेला.
हां, आता काय फरक आहे मग?
आता ह्या व्हिडिओमध्ये पण मी ट्राय केलाय.
हा सुद्धा Amazon बेसिकचाच आहे.
बेसिक्सचाच आहे हा, पण ह्याच्यामध्ये पण त्यांनी तो 15 वॉटचा होता आणि हा 25 वॉटचा आहे, म्हणजे स्पीकर्स आणि वूफर्स चांगले आहेत मस्त.
हां, ओ, आणि मागं 3.5 mm jack, USB type A cable, type C सुद्धा आहे, SD card slot सुद्धा आहे, 3.5 mm सुद्धा आहे, हेडफोन जॅक सुद्धा आहे. आणि वरती next, pause, play, on, off. Play करून बघूया. ब्लूटूथ स्पीकर आहे बेसिकली आणि 25 वॉटचा आहे. आवाज बऱ्यापैकी मोठा आहे, दिसायला ठीकठाक म्हणेन मी. व्हॉल्यूम नॉब आहे वरती. प्ले कर. मस्त.
हा तेजस बघतोय ना, हा उचलणार आहे काहीतरी. <laughs>
हा 25 वॉटचा आवाज चांगला आहे, बेस चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे, दिसायला ठीकठाक आहे. ह्याची कॉस्ट RGB असतं तर जास्त चांगलं असतं.
एवढंच की फक्त RGB असायला हवे.
कॉस्ट माझ्या हिशोबाने याची 800, 700, 800,
असा 1200ला आहे, पण तो मी 950 पर्यंत घेतलेला.
950. ठीक आहे, म्हणजे मिळतात असे. पण Amazon basic याची क्वालिटी चांगली आहे, म्हणजे असा पडला बिडला जरी तरी काही जास्त आवाज ह्याला काही त्रास होणार नाही. आवाज आणि चांगला आहे. Overall good Bluetooth speaker. I will give it a rating of 7, 7, 7 माझी रेटिंग आहे. अजून थोडा स्वस्त असेल, 700-800 पर्यंत असतं तर अजून चांगला होता. But this is good, good quality, you can definitely go in for this.
हा
शेवटचे, अरे काय, mirror cabinet choose करून करून प्रोडक्ट्स आणलेले आहेत.
Baahubali product
ओ, घरच्या तुमच्या बाथरूमसाठी सुद्धा फायनली आणलेलं आहे यांनी काहीतरी. म्हणजे त्याच्या बाथरूमसाठी आणलं की तुमच्या बाथरूमसाठी आणलं हे माहित नाही. ओ नाईस. तुम्हाला एक मिरर पाहिजे असेल आणि आतमध्ये तुमचा टूथब्रश, बाकी सगळे क्रीम्स वगैरे ठेवायचे असतील, you can keep that. आणि त्याच्याबरोबर हे सुद्धा येतं, म्हणजे तुम्हाला जर का वॉल माउंट वगैरे करायचं असेल तर that is also that. Again प्रत्येक प्रोडक्ट सारखीच क्वालिटी जी आहे ना, जी प्लास्टिकची क्वालिटी आहे, खरंच चांगली आहे. तू बघत राहा फक्त. हां ठीक आहे, ओके. क्वालिटी ओव्हरऑल चांगली वाटते. खाली सुद्धा एक कंपार्टमेंट वगैरे आहे. थोडं म्हणजे प्रॉडक्ट जे आहे ना, हे बघ इथे इथे ते म्हणजे असं अनफिनिश्ड वाटतंय, पण हे मी नक्कीच म्हणेन काम चालेल. पण हे बघा ना, नुसतं मिरर असं ठेवलेलं आहे, थोडं एजेस कुठं हाताला वगैरे लागलं तर तुमचा हात कट होईल. ठीकठाक आहे, म्हणजे it's okay. I will say this is याची कॉस्ट परत मला वाटतं 1200, 1200 1300 रुपये, 850 रुपये.
850 रुपये.
हां ठीक आहे, याला सुद्धा मी 7.5, 7.5 आउट ऑफ 10 देईन. यावेळेला अगदी व्हेरीड प्रॉडक्ट्स आणलेले तू, म्हणजे किचनसाठी एक, बाथरूमसाठी एक, हेअर ड्रायर ऑफिससाठी एक, हा, आणि हे सुद्धा तुमच्या टेबलसाठी, सगळे एकदम वेगळे वेगळे आणलेले आहेत. Not bad, good assortment of products. पण हे बघा, हे असेच प्रॉडक्ट्स जर का तुम्हाला पाहिजे असतील त्याच्यासाठी आम्ही करतो. भरपूर लोक म्हणतात की अहो फोन सोडा जरा, आम्हाला दुसरे सुद्धा प्रॉडक्ट्स सांगा काहीतरी, आणि म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे तुमच्यासाठी. कसे वाटले यावेळचे प्रॉडक्ट्स? पुढचा व्हिडिओ कुठल्या प्रॉडक्ट्सवरती करायला पाहिजे, कुठल्या प्रकारचे प्रॉडक्ट्स तुम्हाला घ्यायचे हे खाली कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे काय करू आम्ही ते त्याच्यामधले जे चांगले असतील, कुठल्या प्राईस रेंजमध्ये पाहिजेत हे सुद्धा सांगा आणि त्याप्रमाणे मी श्रीकांतला जरा रिसर्च करायला सांगेन प्रॉडक्ट्स. आणि हे बा लक्षात ठेवा, आम्ही भरपूर प्रॉडक्ट्स मागवतो, त्याच्यामध्ये जे फक्त चांगले वाटतात तेवढेच प्रॉडक्ट तुमच्या समोर ठेवतो. कसा वाटला व्हिडिओ? आवडला की नाही? आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.
आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता प्रॉडक्ट आवडला याच्यामध्ये.
हा, ह्याच्यामधलं सगळ्यात जास्त चांगला प्रॉडक्ट कुठला वाटला हे नक्की सांगा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.